तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचा आपला चर्चेचा विषय असणार आहे की जम्बो रेडचीच आम्ही लागवड का करावी किंवा सीचीच लागवड का करावी. तर मित्रांनो, ज्यावेळेस पण आपण एखाद्या नवीन झाडांची वगैरे किंवा एखाद्या नवीन बागेची लागवड करत असतो, तर त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे आपण व्हरायटीची कोणती लागवड करावी किंवा कोणता वाण लागवड करावा आपल्या लागवडीसाठी. तर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटमध्ये जर आपण लागवड करायचा विचार करत असाल तर सध्या इंडियामध्ये एक 2-4 व्हरायटी खूप ट्रेंडिंगला आहेत. त्यात एक म्हणजे जंबो रेड झालं, दुसरं म्हणजे सी व्हरायटी झालं आणि तिसरं म्हणजे ते अमेरिकन ब्युटी किंवा साधं रेड रेड. तर या तीन व्हरायटीमध्ये आपण विचार करू शकतो. तर मित्रांनो, आत्ता माझ्याकडं हा जम्बोचा प्लॉट आहे. तर मी तुम्हाला जम्बोबद्दल स्पष्टीकरण देऊ इच्छितो किंवा जम्बोचीच लागवड का, तर जम्बोमधले जे काय पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, काही निगेटिव्ह पॉईंट्स आहेत. जर आपल्या जम्बो व्हरायटीची जर लागवड करू इच्छिता तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि आपणच विचार करा की बाबा काय होऊ शकतं. तर हा जो आपला प्लॉट बघताय तुम्ही, हा 3.5 वर्षाचा प्लॉट आहे. ही याची ग्रोथ वगैरे पाहू शकता तुम्ही, हे सेम आहे सगळं. तर मित्रांनो, जम्बो रेडच का, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा येतो तो म्हणजे नावातच. तर ह्या व्हरायटीचं नावच आहे जम्बो आणि रेड. तर मित्रांनो, ही व्हरायटी आतून रेड रेड असते, रेड असते म्हणजे पिंक असते आणि बाहेरून पण पिंक असते. आणि ह्याच्या नावाप्रमाणे जम्बो म्हणजेच मित्रांनो, हे जे फळं आहेत ह्यांची साईज अगदी 400-500 तर यांच्यासाठी नॉर्मल आहे आणि 1 किलोपर्यंत म्हणलं तरी ह्या फळांची साईज जास्तीत जास्त होऊ शकते. 1 किलो 1200 ग्रॅमपर्यंत म्हणलं तरी जाऊ शकतं. 500-600 तर यांच्यासाठी एकदम म्हणजे नॉर्मली आहे. कोणतं जरी फळ घेतलं तरी 500-600 तर होऊनच जातं, त्याच्या तर काही विषयच नाही. तर पहिला मुद्दा हाच झाला की बाबा फळांची साईज एक नंबर असते. जम्बोला फळांच्या साईजमध्ये कोणतीच व्हरायटी बीट करत नाही. हे आपण मार्केटमध्ये जाऊन पण विचारू शकता, व्यापाऱ्याला विचारू शकता, प्लॉट व्हिजिट करा, कुठं पण म्हणजे कोणी पण ज्या ह्याच्यातला जो माणूस आहे त्याला आपण विचारू शकता की साईज कोणत्या व्हरायटीत जास्त आहे. तर मित्रांनो, जम्बो रेटची साईज जास्त आहे आणि आपल्याला तर माहितीच आहे मार्केटमध्ये रेट हे साईजनुसारच निघतात. 400 प्लसचा वेगळा निघतो, 500 प्लसचा वेगळा निघतो, 200 प्लसचा वेगळा निघतो, 100 प्लसचा वेगळा निघतो. त्याच्यामुळे मित्रांनो, साईजमध्ये जम्बो अगदी कोणत्याही व्हरायटीला बीट करू शकतो. त्याच्यामुळे जम्बोचा नाद नाही साईजमध्ये. हा तर झाला पहिला मुद्दा. तर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे जर आपल्याला कुठं लांब ट्रान्सपोर्टेशनला वगैरे फळं पाठवायचे आहेत, तर तो मुद्दा झाला तो म्हणजे किपिंग क्वालिटी. तर मित्रांनो, जम्बो रेडची किपिंग क्वालिटी ही 2 नंबरला येते माझ्या माहितीनुसार तरी. माझे आत्तापर्यंतचे जेवढे अनुभव आहेत त्याच्यानुसार मी हा व्हिडिओ बनवत आहे. प्रत्येकाचे अनुभव वेगळे असू शकतात, त्याच्यामुळं एवढं काय पर्सनली घेऊ नका कोणी. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा तोच झाला की किपिंग क्वालिटी.
तर मित्रांनो, किपिंग क्वालिटीमध्ये जंबो रेड 2 नंबरला येतं. तर 1 नंबरला माझ्या माहितीनुसार तर आहे ती म्हणजे अमेरिकन ब्युटी किंवा साधं रेड रेड व्हरायटी. तर मित्रांनो, ती जी व्हरायटी त्याचं जे कातड आहे अमेरिकन ब्युटीचं ते खूप असं जाड दिसतं. तुम्ही मार्केटमध्ये वगैरे पाहू शकता. आता तर सध्या फळांचा सीझन संपला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही दिसणार नाही. तर त्याचं कातड आहे ते खूप जाड असतं. त्याच्यानंतर जम्बो रेडचं कातडं थोडंसं त्याच्यापेक्षा हलकं असतं. तर मित्रांनो, जम्बो रेडची किपिंग क्वालिटी ही खूप म्हणजे चांगली आहे. मग त्या त्या मानात जर अमेरिकन ब्युटी जर विचार केला तर त्याच्या मानात काहीच नाही, पण काहीच नाही म्हणण्यापेक्षा 1-2 ते 3 दिवस कमी, परंतु चांगली आहे. सीपेक्षा तरी खूप चांगली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, जर किपिंग क्वालिटीचा विचार करत असाल तर जो व्यापारी वगैरे समजा बाहेरला ट्रान्सपोर्ट वगैरे करायचा विचार करतो आहे तो किपिंग क्वालिटीवर भर देऊ शकतो आणि तो म्हणजे जम्बोचीच मागणी करू शकतो. तर किपिंग क्वालिटीचा विचार केला तर जंबो रेड चांगला आहे, खूप चांगले आहे जंबो रेड. तर तिसरा मुद्दा विचार करायचा झाला तर तो येतो क्रॅकिंगचा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती असेल मार्केटमध्ये वगैरे जर गेलं समजा आपण फळं वगैरे बघितली तर ड्रॅगन फ्रूटमध्ये खालच्या साईडला जे आहेत फळं, म्हणजे जे देठाची आपलं खालची जी साईड आहे फळाची ती अशी उरलेली दिसते कधी कधी. तर मित्रांनो, तो त्याला म्हणतात क्रॅकिंग. जर मित्रांनो झाडाची जर फळांची साईज वाढत गेली तर फळांमध्ये तसे क्रॅकिंगचे प्रॉब्लेम येऊ शकतात. तर मित्रांनो, क्रॅकिंगचा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त तर सी व्हरायटीमध्ये जाणून येतो, जम्बोमध्ये पण येतो थोडाफार. पहिल्या वर्षी क्रॅकिंगचा प्रॉब्लेम येणार, कारण जे झाड आहे झाडामध्ये स्टोरेज जास्त असतं आणि पहिल्या वर्षी जी फळं कमी लागतात त्याच्यामुळं सहसा क्रॅकिंगचा थोडाफार प्रॉब्लेम येतो. पण मित्रांनो, क्रॅकिंगचा प्रॉब्लेम जम्बोमध्ये तरी पण खूप असा कमीच येतो. तर क्रॅकिंगचं झालं तर तिसरं झालं म्हणजे क्रॅकिंग पण जम्बोमध्ये असं न मानण्यालागतच आहे. असं सीमध्ये क्रॅकिंगचा खूप जास्त प्रॉब्लेम येतो, परंतु जम्बोमध्ये एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. तर हा झाला तिसरा मुद्दा आपला की जम्बोची किपिंग क्वालिटी सगळ्यात बेस्ट आहे. 2 नंबर झालं तर साईज जम्बोची बेस्ट आहे, काहीच विषय नाही. आणि तिसरा मुद्दा झाला तर क्रॅकिंगचा असा एवढा काही विशेष प्रॉब्लेम येत नाही, थोडाफार येणार. हे बघा मित्रांनो, जर एकच फळ लागले एवढ्या मोठ्या फांटीला आणि जर ती फांटी जर जास्तच देते तर मग थोडेफार क्रॅकिंग होणार, परंतु जास्त काही एवढा क्रॅकिंगचा प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो, हे झाले सगळे जम्बोचे पॉझिटिव्ह. आता हा पाहू शकता आपला 3 वर्षाचा 3.5 वर्षाचा प्लॉट आहे आणि हा आपला इथून पुढं 1.5 वर्षाचा प्लॉट आहे. तर हे झाले मित्रांनो मुद्दे सगळे पॉझिटिव्ह. आता जम्बोमध्ये काय काय पॉझिटिव्ह आहे आणि तर मित्रांनो आता आपण निगेटिव्हजकडे वळूया. तर जम्बोमध्ये निगेटिव्ह गोष्टी काय आहेत? तर मित्रांनो, जम्बोमध्ये सगळ्यात मोठी निगेटिव्ह गोष्ट म्हणलं तर एकच आहे, तो म्हणजे जम्बोला सनबर्निंगचा थोडासा प्रॉब्लेम आहे. परंतु मित्रांनो, सनबर्निंग ही टोटली पूर्णपणे आपण पाणी किती देतो याच्यावरती डिपेंड असते. आता आपण हे पाहू शकता, हे जे आहे ड्रॅगन फ्रूट हे कॅक्टस आहे. ह्याचं जे आहे आपलं पान आहे, ह्या पानामध्ये पूर्ण पाणी आहे. आता हे पाहू शकता आपण, हे पाहू शकता आतमध्ये सगळं बघितलं तर हे पाण्याचाच गर आहे, हे पाहू शकता आपण. जर मित्रांनो ह्याच्यामधलं पाणी आणि ह्याच्यावरती जर डायरेक्ट सनलाईट जर पडली तर मित्रांनो, आणि ह्याच्यामध्ये जर पाणी असेल, पाण्याचं जर स्टोरेज खूप असेल तर ह्याच्यावर जर सनलाईट पडली तर ह्याच्यावर रिपल्शनमुळं इथं सनबर्निंगचा 100% अटॅक होणार. त्याच्यामुळे मित्रांनो जर आपण उन्हाळ्यामध्ये थोडंसं जर पाण्यावरती नियंत्रण ठेवलं तर सनबर्निंगचा पण प्रॉब्लेम आपण टाळू शकतो. ते तर झाला पहिला मार्ग की सनबर्निंग टाळण्यासाठी आपण पाणी कमी देऊ शकतो. आणि जर मित्रांनो पाणी आपण दुसऱ्या जरी व्हरायटीमध्ये जास्त दिलं, समजा की जर आपल्याकडं दुसरी व्हरायटी किंवा सी व्हरायटी, तर जर मित्रांनो आपण सी व्हरायटी जरी असली आणि त्याला जरी म्हणतात की सनबर्निंग होत नाही, जर त्या जरी व्हरायटीला जास्त प्रमाणात जर पाणी सोडलं तर मित्रांनो सी व्हरायटीमध्ये सुद्धा 100% सनबर्निंग होणार. त्याच्यामुळे जे पसरवलेले अफवा आहेत जम्बो आणि सीमध्ये, तर मित्रांनो आपण जर पाण्यावरती नियंत्रण ठेवलं तर आपल्याला जम्बोमध्ये पण सनबर्निंग खूप कमी प्रमाणात बघायला मिळेल किंवा बघायलाच मिळणार आहे. आणि जर सीमध्ये थोडंसं पाणी वाढवलं तर सीमध्ये पण सनबर्निंग बघायला मिळेल. आणि जर सनबर्निंगचा एवढाच जर त्रास होत असेल तर आपण याच्यावरती शेड नेट करू शकतो किंवा केवलिनचे स्प्रे घेऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो सनबर्निंग एवढा काही मेजर विषयच नाही आहे. तर तो झाला एक विषय. आणि दुसरा एक जो अफवा जी आहे जंबो रेडबद्दल ती म्हणजे रोगराई जास्त येते. तर मित्रांनो असं काहीच विषय नाही, रोगराई ही पूर्णपणे वातावरणावरती डिपेंड असते. त्याच्यामुळं रोगराईमध्ये तुमचं जंबो रेड आहे ते जे फंगस येणार आहे तो बघत नाही की बाबा तुझं जंबो रेड येईन, तुझं सी येईन, कुठे हे येईन ते. तर जर वातावरण बिघडलं तर मित्रांनो तुमचं जंबो रेड असो किंवा सी असो दोन्हीवरती पण अटॅक होणार आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या अफवा आहेत की सनबर्निंग खूपच जास्त आहे, तर मित्रांनो सनबर्निंग टोटली पाण्यावरती डिपेंड असते आणि रोगराई ही वातावरणात डिपेंड असते. त्याच्यामुळे जर आपल्याला जंबो रेडच लागवड करायची तर आपण या गोष्टीवर विचार करू शकतो की बाबा साईज जास्त आहे, किपिंग क्वालिटी जास्त आहे आणि 3 नंबर क्रॅकिंगचा प्रॉब्लेम खूप म्हणजे खूपच कमी आहे जंबो रेडमध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो या 3 गोष्टीचा विचार करू शकता. आणि जर आपल्याला जंबो रेडचा प्लॉट बघायचा असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 7218856046. आणि जर आपल्याला प्लॉट व्हिजिट करायचे असेल तर गाव ज्योतिबाचीवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव उर्फ उस्मानाबाद. तर मित्रांनो काय अडचणी असेल तर मला कॉल करा किंवा आपला प्लॉट व्हिजिट करू शकता. आपल्याकडे पूर्ण जंबो रेड आहे आणि बघू शकता आपण डोळ्याने की बाबा कसं आहे, काय काय विषय आहे, काय नाही ते. चालेल मित्रांनो, thank you.